नवी मुंबईमध्ये मनसेचं खळखट्याक पाहायला मिळालं. मनसेनं खासगी कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका परप्रांतीय व्यक्तीला चांगला चोप दिलाय. ही परप्रांतीय व्यक्ती आपल्या कार्यालयातल्या महिलेला पैशासाठी अश्लील शिवीगाळ करत नाहक त्रास देत होती. तसंच मालकाला सुद्धा शिवीगाळ करायची अशी तक्रार एका महिलेनं मनसेकडे केली आणि त्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी परप्रांतीय व्यक्तीला कार्यालयात बोलावत चांगला चोप दिला आणि त्याच्याकडून माफीनामा लिहून घेतलाय.
अक्कल आहे का तुला?
तर आपण हा व्हिडिओ पाहतोय. नवी मुंबईमध्ये मनसेनं एका परप्रांतीयाला चोप दिलेला आहे. परप्रांतीय व्यक्ती महिलेला शिवीगाळ करत असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्यानंतर या व्यक्तीला मारहाण झालेली आहे. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्याकडून माफीनामा सुद्धा लिहून घेतलेला आहे.
आपने मेरे को कभी गलत बात नहीं. माणूस आहेस का तू? कोण आहेस? तुला काय ऐका ना, अक्कल आहे का तुला? शिवाय माझ्या आयुष्यात मी कधी ऐकलं
Zee चोवीस तास.